2004ला राष्ट्रवादीकडे उमेदवार नव्हता की असलेल्या उमेदवाराला साहेबांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं? उद्धव साहेबांना कुठला अनुभव नसताना त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी पुढं कोणी केलं?
नमस्कार. sharad pawar आंनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत पक्षाकडे अनुभवी चेहरा नसल्यानं 2004 साली मुख्यमंत्री पदावर आम्ही दावा केला नसल्याचं सांगितलं. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार amol mitkari यांनी थेट sharad pawar आंनाच सवाल केले होते. कोणत्याही सभागृहात कसल्याही प्रकारचा अनुभव नसलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी कुणी पुढाकार घेतला? काँग्रेसनं महाराष्ट्रावर लादलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांना विरोध का झाला नाही? 2004 साली राष्ट्रवादीकडे उमेदवार नव्हता की असलेल्या उमेदवाराला मुख्यमंत्री करायचंच नव्हतं, असा सवाल करत त्यांनी sharad pawar यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला होता. मात्र हेच करणं amol mitkari यांना चांगलंच महागात पडलंय. नेटकऱ्यांनी amol mitkari यांचा चांगला समाचार घेतलाय. शेंबड्या, तेव्हा तू कोणत्या पक्षात होता? अरे अमोल, उद्धव ठाकरे एका पक्षाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष होते. सार्वत्रिक निवडणुकीत त्यांचा सहभाग असायचा. तू तर साधी ग्रामपंचायत लढला नाही कधी आणि आमदार झालास. आपली लायकी बघून तसे प्रश्न विचार. अमोल, एक सांग, सुनेत्राबाईंना काय अनुभव आहे? थेट लोकसभेला उभं केलंच ना. तुझ्यासारख्या लाळघोटेपणा करणाऱ्या एखादा कार्यकर्ता उभा केला असता तरी ठीक होतं. काहीतरी वायफळ बडबड करायचा तरी अनुभव होता तुला. amol mitkari, तुम्ही 50,000 पगारावर काम करणारे बाजारू राजकारणी आहेत. पृथ्वीराज चव्हाणांची किंमत तुम्हाला काय समजणार? त्यांच्या 2% जरी समज आणि प्रगल्भता तुमच्या धरणवीरात असती तर तुमच्यासारखी लोडणी गळ्यात बांधून असे पक्ष फोडत बसावं लागलं नसतं, असं नेटकऱ्यांनी म्हणत amol mitkari यांचा समाचार घेतलाय.